ज्येष्ठ कथ्थक नृत्यांगना गुरु सौ मंजिरी देव यांचा सोळा फेब्रुवारी रोजी पंच्याहत्तरीचा सोहळा. नृत्यकलेला संपूर्ण जीवन समर्पित करत सशक्त समाज कथ्थक नृत्याद्वारे गेली अठ्ठेचाळीस वर्षे घडविणाऱ्या ठाणे भूषण गुरुवर्या डॉक्टर मंजिरी देव यांचा पंच्याहत्तरी सोहळा सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी अनेक दिग्गजांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तर विशेष अतिथी म्हणून खासदार नरेश म्हस्के, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, संगीत नाटक अकादमीच्या चेअरमन डॉक्टर संध्या पुरेचा, आमदार संजय केळकर, पद्मश्री गुरु डॉक्टर पुरु दाधीच, पद्मभूषण डॉक्टर एन राजम, पद्मभूषण बेगम परवीन सुलताना, पद्मश्री पंडित सतीश व्यास, डॉक्टर मिलिंद पाटील, डॉक्टर विभा दाधीच आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. प्रथम गुरु पंडित बद्रीनाथ कुलकर्णी, त्यांच्या गुरु आशाताई जोगळेकर, गुरु पद्मश्री नटराज गोपीकृष्ण आणि गुरु पद्मश्री डॉक्टर पुरु दाधीच या चारही गुरूंची छाप आणि गुरुनिष्ठा डॉक्टर मंजिरी देव यांच्या एकल नृत्य सादरीकरणात अगदी सहज दिसते. प्रत्येक गुरुकडून मिळालेली एक एक बंदिश रचना त्या प्रसादरूपी मानतात आणि तशीच्या तशी त्या सादर करतात. आजवर डॉक्टर मंजिरी देव यांनी संगीत भूषण पंडित राम मराठे संगीत महोत्सव, शारदा संगीत महोत्सव, कथक कला केंद्र दिल्ली महोत्सव, कोरियन फुल मून उत्सव, अमेरिकेत तोर्य उत्सव अशा अनेक मोठ्या समारंभात एकल कथ्थक प्रदर्शन केले आहे. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नृत्यांगना म्हणून डॉक्टर मंजिरी देव यांची ओळख असून महाराष्ट्र ते अन्य राज्यांच्या लोकपरंपरेलाही मान दिला आहे. वासुदेव, कडकलक्ष्मी, भारूड, भांगडा, घुमर, कोळी, बिहू अशा अनेक लोकनृत्यांचे कार्यक्रम त्यांनी सादर केले आहेत. गुरु डॉक्टर मंजिरी देव यांच्या आजवर तीनशेहून अधिक विशारद आणि अलंकार एम ए पदवीधारक शिष्यगण भारतासहित दुबई, सिंगापूर, अमेरिका, ऑस्ट्रेलिया अशा अनेक देशांमध्ये नृत्यगुरू आणि कथ्थक कलाकार म्हणून नाव मिळवित आहेत. पंच्याहत्तरीच्या सोहळ्यास हजारोंच्या संख्येने त्यांचा शिष्य परिवार अमृत मंजिरी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार असून कार्यक्रमाचे आयोजन मुकुंद राजदेव यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहे. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
प्रभादेवी येथे पीर बाबर शेख यांचा उरूस उत्साहात साजरा. हातीस रत्नागिरी येथे दरवर्षीप्रमाणे पीर बाबर शेख यांच्या उरुसाला प्रारंभ झाला. या उरुसाला रत्नागिरीमधील सर्व भाविक जमा होऊन हा उत्सव पार पाडतात. पण मुंबईच्या चाकरमान्यांना मात्र ह्या उरुसाला हजेरी लावता येत नाही व या उत्सवाचा आनंद घेता येत नाही. त्यांच्याकरिता प्रभादेवी हातीसकरवाडी येथे त्याच उत्साहात, त्याच जल्लोषात पीर बाबांचा उरूस साजरा केला जातो. गेली कित्येक वर्ष हा उरूस सर्व धर्मीय एकत्र येऊन उत्साहात साजरा करतात. या उत्साहात प्रामुख्याने पहिला मान हा भंडारा समाजाच्या लोकांना मिळतो.
बाळासाहेब ठाकरे गटाचा एक पदाधिकारी म्हणून कुठेतरी मनात खंत असते आणि आहे.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे बाबर शेख क्रीडा मंडळ हातीसकरवाडी मुंबई प्रभादेवीमध्ये. आणि इथे आपण साजरा करत आहोत तो म्हणजे बाबर शेख महाराजांचा उरूस उत्सव, जो रत्नागिरीतून आपण इथे मुंबईत घेऊन आलो आहोत.
सन्माननीय आमदार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सन्माननीय महेशजी सावंत
आणि रत्नागिरीमध्ये हा उत्सव कित्येक वर्षे चालू आहे, म्हणजे आमच्या जवळपास पाच पिढ्या गेल्या आहेत, त्याच्यामध्ये हा उत्सव तिथे चालू आहे.
हे गेल्या वर्षी या ठिकाणी होते, काही नवस बोलले आणि त्यानंतर ते आमदार झाले आणि आमदार म्हणून या पीर बाबर शेख महाराजांच्या जन्मस्थळी म्हणजे रत्नागिरी येथे आज दर्शनासाठी गेलेले आहेत, म्हणून आपल्याला या ठिकाणी दिसत नाही.
तिथे बाबर शेख महाराजांचं आपण मंदिर बांधलेलं आहे, जे एकमेव असं मंदिर आहे जिथे दर्गा आहे आणि त्याच्यावरती कलश चढवलेला आहे. आणि आपल्या मुंबईकरांना तिथे सहज जाणं शक्य होत नाही, तर त्यासाठी आमच्या लोकांनी, जे आमचे वाडवडील होते, त्यांनी हा उत्सव इथेच साजरा करून घ्यायला सुरुवात केली होती.
बांधवांनो भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु
आणि एकोणीसशे एकसष्ट सालापासून इथे आम्ही हा उत्सव साजरा करतोय आमच्या वाडवडिलांपासून.
आपलं प्रेम, आपली निष्ठा आणि आपलं सहकार्य सतत आणि सतत
आजही हा उत्सव आम्ही तेवढ्याच जल्लोषाने साजरा करतो. आणि विशेषतः म्हणजे इथे मुसलमान कोणीच नाहीये, हे सगळे आपले हिंदू बांधव, भंडारी बांधव आहेत आणि तेच लोक आम्ही हे सगळे वारसा हा पुढे घेऊन जात आहोत.
या बाबर शेख क्रीडा मंडळाच्या पाठीशी असू द्या आणि आमच्याही पाठीशी असू द्या, परंतु बोलता बोलताना एक सगळ्यांच्या हाकेला धावता, सगळ्यांच्या नवसाला पावता, परंतु आज या ठिकाणची जी वास्तू आहे आमचे बाबर शेख क्रीडा मंडळाचे आणि या बाबर शेख हातीसकर वाडीतले जे रहिवासी आहेत त्यांची कुठेतरी एक खंत आहे.
तर ह्यातून आपल्याला असा संदेश जातो की हिंदू लोकांमध्ये, भंडारी लोकांमध्ये कोणत्याही इतर धर्माबद्दल कोणताही द्वेष नाहीये. तो द्वेष समोरच्यांकडे पसरवला जातो चुकीच्या मार्गाने, काही ब्रेन वॉश केलं जातं वगैरे, तर आपल्या लोकांमध्ये तसं काहीच केलं जात नाही.
जर त्यांचं आपल्यापर्यंत हात पोचत नसेल, नवस पोचत नसेल, तर मी आपल्याला प्रार्थना करतो, मी आपल्या चरणी नतमस्तक होतो, परंतु ही वास्तू या वर्षभरातच या ठिकाणी उभी राहून या वाडीतील.
आणि एक खेळीमेळीच्या वातावरणाने आपली मुलं, हिंदू मुलं हे मुसलमान गणवेश धारण धारण करून, पठाणी वगैरे घालून चांगल्या जल्लोषात वादवृद्ध वाजवून हा उत्सव साजरा करतात. तर हा संदेश आपल्याकडनं आहे.
हा उरूस सलग दोन दिवस उत्साहित वातावरणात साजरा केला जातो. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. हातचलाखी करून तेरा हजार पाचशे केले लंपास. नातेपुते पोलीस ठाणे हद्दीत दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे रेखा संतोष मोहिते, वय वर्ष चाळीस, राहणार नातेपुते यांनी पोलीस ठाणे नातेपुते येथे हजर राहून फिर्याद दिली आहे.
फिर्यादी रेखा मोहिते ह्या दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी बँक ऑफ इंडिया शाखा नातेपुते मध्ये त्यांचे बचत खातेवरून चाळीस हजार रुपये काढून खुर्चीवर बसून मोजत असताना अनोळखी इसम वय वर्ष अंदाजे पंचेचाळीस हा फिर्यादीच्या जवळ येऊन माझ्याकडे फाटक्या नोटांचे बंडल आहेत असे म्हणून हात चलाखी करून त्यांच्याकडील चाळीस हजार रुपये स्वतःच्या हातात घेऊन त्यामधील तेरा हजार पाचशे काढून घेऊन फसवणूक करून निघून गेला. याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला कळताच नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी Maharudra Parjane, P S I Vikram Dighe, police Naik Rakesh Lohar यांनी बँकेतील सीसीटीव्ही प्राप्त फोटोचे व आरोपी मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपीबाबत माहिती घेतली असता सदर आरोपी दहिवडीच्या सातारा दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. सदरबाबत तात्काळ दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अक्षय सोनावणे, पोलीस हवालदार महेंद्र खाडे, गणेश खाडे, सहदेव साबळे यांना माहिती देताच त्यांनी तात्काळ नाकाबंदी लावून सदर आरोपीला ताब्यात घेतले. त्यानंतर नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे, पोलीस हवालदार मनोज करडे, अमोल बंदुके, संतोष वारे, अमित भगत, रणजित मदने, अस्लम शेख, अमोल देशमुख यांनी सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव सरफराज पिता मानू इराणी, वय त्रेचाळीस, राहणार सय्यदनगर पुणे असे असून त्याच्याकडे गुन्ह्यातील रकमेबाबत विचारले असता त्याने गुन्हा कबूल केल्याचे सांगून त्याच्याकडे अकरा हजार सहाशे रुपये मिळून आले. तसेच आरोपीकडे पन्नास हजाराची स्कूटी असे किमतीची एकूण एकसष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी सोलापूर, पुणे, सांगली, धाराशिव येथे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. नातेपुते पोलीस ठाण्यात त्याला या प्रकरणात अटक करण्यात आली असून त्याचा पुढील तपास पोलीस नाईक अमित भगत, नातेपुते पोलीस ठाणे हे करत आहेत. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. म्हसवड शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू. म्हसवड शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केली असून या मोहिमेमध्ये लोहार कुटुंबाची एक जुनी खाण होती. त्याच्या शेजारी लोहार कुटुंबाची वस्ती होती. ती वस्ती अतिक्रमण जागेत येत होती. ही वस्ती अतिक्रमण केलेल्या जागेत येत असल्यामुळे सात दिवसांच्या आत जर जागा खाली नाही केली तर नगरपालिका स्वतः बाहेर काढेल असे मुख्याधिकारी यांनी सांगितले होते. म्हसवडमध्ये बुलडोझर बाबा चालू लागला आहे अशी चर्चा रंगली आहे.
या ठिकाणी आपण अ, संबंधितांना या अगोदर दोन नोटिसा दिलेल्या होत्या, त्यांना मुदतही दिली होती की सदरची जागा ही नगर परिषदेच्या मालकीची, की सर्वे नंबर चारशे शहाऐंशी आहे. या जागेवरती मल्टीपर्पज हॉलचे आरक्षण आहे आणि या ठिकाणी आता मल्टीपर्पज हॉलचे बांधकाम सुरू आहे. संबंधितांना नोटीस देऊनही त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. तसेच आज आपण पुकारा केला की तुमचे काही सामान असेल तुम्ही घेऊन जा, तरीही संबंधित आले नाहीत. तरी आपण या ठिकाणी त्यांचे साहित्य सुखरूपपणे काढत आहोत बाहेर, त्यांची कोणतीही न- नासधूस किंवा तोडफोड करत नाही आणि व- जे स्ट्रक्चर राहणार आहे साहित्य काढण्याचं त्याचं आपण ते निष्कासित करणार आहे. माझी चर्चा स्वतः केलेली आहे. या संदर्भात माझ्या ऑफिसमध्ये त्यांना चर्चेसाठी बोलवलं होतं, त्याच्या चर्चा सुद्धा झालेली आहे आणि त्याच्या अगोदर सुद्धा एकदा आपण चर्चा केलेली आहे. त्यांचा अ, त्या गोष्टीला नकार, आम्ही जागा सोडणार नाही अशी त्यांची ठाम धारणा आहे. त्यामुळे आपल्याला ही कारवाई करणे भाग पडले आहे.
या ठिकाणी म्हसवड पोलीस स्टेशनचे सहकार्य घेऊन अतिक्रमण हटविण्याचे काम सुरू आहे. या कार्यात म्हसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन माने यांच्या उपस्थितीत अतिक्रमण कारवाई सुरू आहे.
Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. दहिवडी बस आगाराला दहा नवीन S T buses. Dahiwadi S T आगारामधील बसची संख्या कमी असल्याने विद्यार्थ्यांसह प्रवाशांची मोठी गैरसोय होत होती. नवीन बस मिळाव्या यासाठी सर्वच स्तरावरून अनेक दिवसांपासून दहिवडी आगारातून मुंबई, पुणेसह महाराष्ट्रातील इतर शहरात प्रवास करणाऱ्या प्रवाशांमधून नवीन बस मिळाव्यात, प्रवास सुखकारक व्हावा अशी मागणी होत होती. त्या मागणीची दखल घेऊन ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून दहा बसेस मंजूर केल्या. दहिवडी एस टी आगारात दहा नवीन बसेस दाखल झाल्या. त्या अद्ययावत व अत्याधुनिक सुविधेने परिपूर्ण अशा नवीन बसेसचा लोकार्पण व पूजन सोहळा दहिवडी आगार येथे संपन्न झाला. या नवीन बसचे पूजन सोनिया जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या नवीन दहा बस दहिवडीमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सेवेत रुजू झाल्यामुळे त्यांच्या प्रवासात अधिक सुलभता येईल. नुकत्याच राज्य सरकारने पाच हजार नवीन बसेसची खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यातील जास्तीत जास्त बसेस आपल्या विभागात मिळविण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असे त्यांनी यावेळी सांगितले. दहिवडी आगारातील अधिकारी, कर्मचारी, प्रवासी व विविध संघटना यांनी मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे सतत केलेला पाठपुरावा आणि बसेस आगारात दाखल झाल्यावर कार्यक्रमाचे केलेले नियोजन याचे नक्कीच कौतुक होत आहे. परिवहन हा दळणवळण, विद्यार्थ्यांचे शिक्षण, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा घटक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरातील वयोवृद्ध व्यक्तींना बसचा प्रवास मोफत आणि समस्त महिला भगिनींना बस प्रवासात अर्धे तिकिटाची सूट देऊन पुन्हा एकदा सर्वसामान्यांना राज्य शासनाच्या बस प्रवासाकडे मोठ्या संख्येने वळविण्याचे काम केले आहे. महायुतीची सत्ता असताना मंत्री जयकुमार गोरे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून पुढील काळात अधिकचा निधी आणण्याचा प्रयत्न राहील, असे सोनिया गोरे यांनी यावेळेस नमूद केले. यावेळी सातारा जिल्हा परिषद माजी सदस्य, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, आंधळी गावचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, प्रताप आप्पा भोसले, दहिवडी नगरीचे माजी नगराध्यक्ष सतीश जाधव, नगरसेवक महेश कदम, नगरसेवक रुपेश मोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक रवींद्र तुपे, स्वप्नील मोरे, लाला ढवाण, विशाल घोरपडे, यंत्र अभियंता विकास माने, उपयंत्र अभियंता सूर्यवंशी साहेब, आगार व्यवस्थापक दहिवडी, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक वंजारी जगदीश लोंढे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक हनुमंत फडतरे, वाहतूक निरीक्षक बाबूराव खाडे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक प्रल्हाद कबाडे, वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, सुरेश भोजने, नवनाथ शेंडे, शिवाजी खाडे, सुरेश दळवी, विजय पोळ, कादर शिकलगार, सचिन लवटे, गजानन शिंदे, वरिष्ठ लिपिक दादा खाडे, लिपिक अमोल शेंडे, संतोष शिंदे, स्वप्नील माने, महेश कदम, चालक मालक चालक वाहक कार्यशाळा कर्मचारी यांच्यासह आगाराचे अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janadesh.